नमस्कार मंडळी, दिवाळी नुकतीच झालेली आहे आणि आज आम्ही सगळे नाईक परिवार छोटीशी ट्रिप घेऊन चाललोय जवळच असं फिरायला. तर आमच्यासोबत राहा आणि ट्रिपचा आनंद आहे. ट्रिपला जायला आहे बघा,
हा कोणाचा?
बराबर करायला घेतलेत. हे बघा आमचे हौशी कलाकार संतोष काका. हा नमस्कार.
नमस्कार गणेश नाईक.
सामानाची भराभर करून झाली आणि सगळे जण आम्ही आता च्या प्रवासाला निघालोत. रेवदंडा ब्रिजवरून आमची पिकअप चालले, मस्तपैकी मजा मस्ती करत गाडी आमची पुढे चालले. बघा, मस्त खाडी दिसते पिकअपमधून. फायनली आम्ही आता पिकनिक स्पॉटवर आलेलो आहोत. फार्म हाऊस आहे अमितच्या मित्राचं, तिथे आम्ही आलो. गाडी लावून घेतली, आल्या आल्याच पहिली केळी काढून घेतली. ते बघा मस्त छान तयार केळी झालेली आहेत. बागेतली केळी काढून घेतलीत. आंब्याची बाग आहे समोर. मयंक काय आणलास? पेरू बघून दे. वा वा छान मस्त रे. आल्या आल्या लगेच आमच्या महिला वर्ग
कापायला का तिच्याकडे? कापायला ते मामा.
कामाला लागल्यात. हे बघा छान मस्त रानातले पेरू भेटलेत आम्हाला.
ही बघ, ही सुरी घे.
महिला वर्ग सगळा तयारीला लागल्या आल्या आल्या.
मराठला आवळे आणले काय?
मंगलताई काय बोलतायत? हाय हाय.
पहिला आल्या आल्या रानमेवा खाऊन घेऊया.
हम्म.
त्याच्यासाठी आता मीठ मसाला तयार करूया का?
हे किडी बघ, किडी असतात. आणि आता मसाला सोलण्याच्या आधी कांदाची आपल्याला जरूर आहे, त्यामुळे कांदा सोलण्याकरता
नाही,
भैया चिकनला थोडं हे ग्रेव्ही. ओके.
गिरिजाने मस्तपैकी पेरूच्या फोडी करून घेतल्यात आणि आता सगळे खायला ला जुळलेत. वृत्तीकडे पेरू वाटायच्या कामगिरी सोपवलंय.
भैयाचा स्पीड बघा आमच्या कांदा कापाचा कसला आहे, भारी एकदम.
भाजी.
सर्वजण एकत्र येऊन जेवणाची तयारी करायला लागलेले आहेत. सर्वां मिळून जी तयारी केली जाते आणि त्याचं जे जेवण केले जाते ते मजा मस्ती वेगळीच असते, आनंद वेगळाच असतो तो एकत्र जेवण करण्याचा. श्रावणी गुरव यांचं आगमन झालंय. आजच्या जेवणाची तयारी झालेली आहे आणि मटण शिजवाय मटण आणि चिकन शिजवायची जबाबदारी अमितवर अमितने घेतलेली आहे. दरवेळेला मटण चिकन किंवा काही चायनीज वगैरे जरी बनवलं तरी अमित मस्त एकदम छान बनवतो. त्यामुळे ही आजची जेवण पण तोच बनवणार आहे. कांदा टाकून झालेला आहे. आता सगळं हळद मीठ वगैरे सगळं मसाला, घरगुती मसाला टाकून घेतोय तो. उत्तम अस प्रकारचं जेवण बनवतो. बाहेर आम्ही फिरायला गेलो काय ते जेवण सगळं अमितच बनवतो. महिला वर्गालाच आराम आहे. हाताला पण अमितच्याच भारी एकदम चव आहे, छान बनवतो मटण चिकन. हे आता बोकडाचं मटण टाकून घेतले त्यांनी. मटण फोडणीला दिलं तसा एकदम घमघमाट सुटला रूममध्ये, छान वास येतोय. घरच्या पद्धतीचं जेवण बनतंय. सगळे गप्पा गोष्टी मजा मस्ती करतायत. गिरजा आमची खोबरं खवणून घेते. हे बघा बटाटे पण कापून झालेत मटणात टाकायला. महिला वर्गाला आज जेवण शिजवण्यापासून आराम आहे जरा, फक्त तयारी करून द्यायची आहे. आता चिकन घा मटण घालून झाले, आता चिकन बनवायला घेतले अमितने. कांदा टाकतोय. अमित हा आमचा घरातलाच आहे, भावाचा मुलगा. सगळे अनुजा, सीमा, शिवानी, मंगलताई हे आम्ही फॅमिलीच, एकाच फॅमिलीमधले सगळे आहोत. दरवर्षी आम्ही एकदा तरी असं छोटीशी पिकनिक करून बाहेर फिरायला जायचा बेत हे करतो. संतोष पण माझा भाऊच आहे, काकांचा मुलगा. तो पण एकदम म हौस हौशी आहे एकदम. आर्य, हे बघा ही सगळी श शर्वरी, सावरी सगळे व मुलं पण आहेत. हे हे भरपूर धमाल मजा मस्ती करतात ट्रिपला आम्ही गेल्यावर. अपर्णानी चिप्स आणलेत, ते आता वाटते ती सर्वांना.
खाण्यापिण्याची एकदम धमाल असते. प्रत्येकजण काही ना काहीतरी खायला येताना घेऊनच येणार. धावपळीच्या युगात मोबाईलवरच बोलणं होतं, भेटीगाठी अशा काही खास अशा होत नाही. पण आम्ही आवर्जून वर्षातून एकदा किंवा सहा महिन्याने एकदा असे सर्वजण एकत्र येतो. त्यामुळे कसं नातीगोती आपली जी काय असतात ती टिकून राहतात. छोट्या मुलांना पण त्यामुळे त्यांच्यावर पण चांगले संस्कार होतात. बाबा ही माझी आत्या, मावशी, मामा, काका ही नाती वगैरे सम समजतात. चिकनचा रस्सा तयार करायला घेतला आहे अमितने. ते पण हळद वगैरे सगळं मसाला टाकून घेतलाय त्याने. मस्त एकदम वासानेच भूक लागले, वास येऊनच छान वाटतं एकदम. ट्रिपचं प्लॅनिंग केलं तर आम्ही सगळं सा जेवणाचं साहित्य घरून घेऊनच निघतो. आम्ही असं हॉटेलला वगैरे जेवण घेत नाही. हे जेवण बनवण्यात जी मजा आहे ते हॉटेलच्या जेवणात अशी एवढी मजा नाही आणि घरची चव पण नसते ते हॉटेलच्या जेवणाला. आज सगळी जबाबदारी पुरुष वर्गानेच घेतलेली आहे, त्यामुळे महिलांना आज आराम आहे. रोज त्याच बनवतात घरी, तर आज एक दिवस त्यांना आराम म्हणून सगळेजण आम्ही तयारी करून दिलेली आहे अमितला आणि अमित शिजून घेणार आहे मटण चिकन असं. कांदा मसाला वगैरे सर्व परतून घेतोय व्यवस्थित. आणि आता चिकन फोडणीला पडले आमचं मस्तपैकी व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे अमितने. हलकंसं खालून वरून असं एक एकजीव करून घेतले. त्यामध्ये थोडं दही टाकलं त्याने टेस्ट वाढण्यासाठी. मस्त एकदम भारी दिसते चिकन. मटण चिकन शिजत आलंय. हे बघा, प्रेरणा वरती कोथिंबीर पैरासाठी बारीक अशी चिरून घेते. सगळे मजा मस्ती करत आहेत. जेवण शिजून होईपर्यंत आम्ही थोडं आता बाहेर फेरफटका मारायला चाललोय.
अरे गंडवले आपल्याला त्यांनी.
कुठे गेला सागरी आला?
आता आम्ही जंगलात चाललेलो आहोत. तिथे जंगलात आता जंगल सफर, जंगल सफर करतोय.
सफारी.
हा, Alibag सफारी तसं आता आम्ही जंगल सफारी करतोय.
लाजाळू दाखव.
हा, हे लाजाळू आहे, हात लावला की लगेच लाजते.
छोटी छोटी बोरं आली ते बघा.
जंगलात फिरून झाले आमचं आणि फिरून फिरून सर्वांनाच भूक लागलेली आहे आणि आता आम्ही परत फार्म हाऊसच्या दिशेने चाललोय, जेवण घेतोय. सॅलड,
हा आहे भात, हे आहे चिकन, ही चिकन मधली बटाटी
मटणाचा रस्सा
आणि मटणाचा रस्सा. या जेवायला.
फार्म हाऊसच्या आमराईत सगळे आता जेवायला बसले.
कांदा गिरजा की लिंबू कांदा टॅमॅटो.
आले एक मिनिट.
मटणचा रस्सा छान तरी आले.
तो पाच लिटरचा बाटला आहे.
वनभोजन.
ठीक आहे सर.
आमराईतच ताडपत्री हंतरून ताडपत्रीवर बसून सर्वांनी जेवण केलं. मस्त एकदम शांत आंब्यांच्या झाडांच्या सावलीखाली मस्त वाटते. जेवणाला मजा आली एकदम. जेवण पण एकदम टेस्टी झालंय. मस्त मटण चिकन दोन्ही छान झालेत एकदम. त्यामुळे सगळे एकदम आडवा तिडवा हात मारला जेवणावर, मस्त वाटते.
मागच्या वेळेला कोलंबी भात केलेला.
हा.
कुठे?
नाही नाही कोलंबी भात होता
अगं कोलंबी भात नाही, कोलंबी भात आणि लसणावरचं चिकन केलेलं.
आणि त्या हा.
आलब्धा अतुल तुरकर. बोल बोल, कशी बोलतेस दाखव त्यांना बोलून.
<laughs> छोटी आहे सांग, मी अजून मोठी झाल्यावर सांगेन नाव.
मग पण बोलतेस ना तू?
राहुल आणि सागर जेवणाचा चांगलाच आस्वाद घेत आहेत, होडी शोधतायत वाटते ते. जेवणाची जबाबदारी जशी अमितवर आहे तशी ट्रिपच्या प्रवासातली जबाबदारी आम्ही राहुलवर सोपवतो. प्रत्येक वेळेला राहुलच्या पिकअपमध्ये आम्ही फिरायला जातो वेगवेगळ्या ठिकाणी. जेवण करून थोडा आराम करून आम्ही पुढे इथून निघणार आहोत Kashid Beach ला. Kashid Beach वर फिरायला जाणार आहोत.
हे बघा, Kashid Beach वर आम्ही पोचलो. मस्त आहे बघा, हे घोडेस्वार आलेले आहेत घोडेस्वारीसाठी. छान मस्त घोडे दिसतात. हे बघा, पांढरा शुभ्र घोडा एकदम मस्तच वाटतंय. बीचच्या एक साईडलाच आम्ही आलेलो आहोत आणि तिथे एवढे पब्लिक पण नाही आहे. सगळी फॅमिली आम्ही लाईक फॅमिली आलेलो आहोत. तर एकदम छान वाटते. स-, समुद्राच्या लाटा, समुद्रावर तर सगळे डान्स वगैरे करून मजा मस्तीत फुल एन्जॉय केलं सर्वांनी. ट्रिप, फोटोशूट केले, समुद्रावरचे दगड गोळा केले, मस्त एकदम. हे का घोडेस्वारी केली, समुद्रात पाण्यात पण आम्ही भिजलो, मस्त एकदम छान वाटलं. दिवस कसा गे-, गेला पूर्ण कळलंच नाही. समोर मस्त समुद्र आहे. संपूर्ण दिवस आमचा मजा मस्तीमध्ये गेला. वर्षातून एकदा तरी सर्व फॅमिली मिळून असं, अ, एक दिवसाच्या ट्रिपचं प्लॅनिंग करून आलं पाहिजे आणि त्यातून आपले नातेगोती टिकून राहतात. रोजचा जो का आपला धकाधकीचं जी जीवन आहे, जो काही स्ट्रेस असतो तो ह्या एक दिवसाच्या ट्रिपमधून सर्व निघून जातो. आजचा हा आमचा कुटुंबासोबतचा पिकनिकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही पण अशी पिकनिक एन्जॉय करता का कुटुंबासोबत? ते आम्हाला जरूर कळवा आणि Alibag Safar आमच्यासोबत पाहत राहा आणि नवीन नवीन गोष्टींचा आनंद घेत राहा.